विकी कौशल आणि रश्मिका मंदानाची मुख्य भूमिका असलेला छावा हा बहुप्रतीक्षित सिनेमा चौदा फेब्रुवारीला प्रदर्शित होतोय. या सिनेमाचा म्युझिक लॉन्च सोहळा सुद्धा थाटात पार पडला. सिनेमात अनेक मराठी कलाकारांनी काम केलंय, तसंच अनेक मराठी गायकांनी या सिनेमाची गाणी सुद्धा गायली आहेत. ए आर रेहमान यांनी या सिनेमातली सगळी गाणी कंपोज केली आहेत, तर वैशाली सामंत, आनंदी जोशी यांसारख्या गायकांनी सिनेमातील गाणी गायली आहेत. गायिका आनंदी जोशीने या प्रोजेक्टबद्दल राजश्री मराठीसोबत बोलताना याबद्दल माहिती दिली आहे. आया तुफान, जाने तू यासोबत अनेक गाण्यांसाठी आनंदीने कोरस दिलाय आणि चित्रपटाच्या बॅकग्राऊंड स्कोअरमध्येही आनंदीचा आवाज ऐकायला मिळेल. आणि या म्युझिक लॉन्च सोहळ्यातील एक खास गोष्टही तिने सांगितली. ए आर रेहमान यांच्यासारख्या मोठ्या कंपोजरसोबत पहिल्यांदा स्टेज शेअर करण्याचा एक्सपिरियन्स तिने सांगितला. या म्युझिक लॉन्च सोहळ्याला रिहर्सल करत होतो. कोरससाठी आमच्या काही जागा होत्या. लीड गायक गात होते आणि तितक्यात रेहमान सर आले आणि त्यांनी आम्हाला आमचा कोरसचा अंतरा गायला स्टेजच्या मध्ये यायला सांगितलं. रेहमान सर प्रत्येक गायकाला तितकंच महत्त्व देत होते. ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे. प्रत्येक कलाकार हा कलाकार असतो, त्याचा खारीचा वाटा असला तरी प्रत्येक कलाकाराला तितकंच महत्त्व दिलं जातं. हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप मोठा आणि स्पेशल आहे, कारण या सिनेमाच्या निमित्ताने आपल्या छत्रपती संभाजी महाराजांची गोष्ट, त्यांचं भव्य कार्य जगभरात लोक बघणार आहेत आणि त्याचा मी सुद्धा एक भाग आहे याचा मला अभिमान वाटतोय. त्यात ए आर रेहमान यांच्यासोबत काम केलं आहे, पण त्यांच्यासोबत पहिल्यांदाच लाईव्ह स्टेज करायला मिळालं याहून मोठं भाग्य काहीच नाही. पुढे छावा या चित्रपटाबद्दल बोलताना आनंदी म्हणाली, छत्रपती संभाजी महाराज आपल्यासाठी मोठे आहेतच, पण आता ही भावना जगभरात लोक अनुभवणार आहेत. आपण म्हणतो की मराठी कलाकार असते तर आणखी छान वाटलं असतं, पण अमराठी कलाकार जेव्हा असा एखादा भव्य चित्रपट करतात तेव्हा त्यांनाही आपल्या संस्कृतीबद्दल काही गोष्टी समजतात आणि या गोष्टीचा आपण अभिमान व्यक्त केलाय. या सिनेमाच्या निमित्ताने वेगवेगळ्या राज्यातली माणसं काम करतायत यापेक्षा युनिक आणि मोठी गोष्ट काहीच नाही, असं यावेळी आनंदी म्हणाली. मराठी प्रेक्षकांना सुद्धा हा अनुभव अगदी खूप स्पेशल असणार आहे. तुम्ही या सिनेमासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिने विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.